MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. गोंदवले वाघमोडेवाडी रस्त्याला पावसाचे पाणी साचून रस्त्याला तळ्याचं स्वरूप येऊन लोकांची गैरसोय होत होती. श्री ब्रह्मचैतन्य महाराज समाधी मंदिराजवळच्या याच रस्त्यावर पाटबंधारे विभागाचे कार्यालय आहे. अनेक प्रवासी, भाविक, महिला तसेच विद्यार्थी या रस्त्याने मोठ्या प्रमाणावर ये जा करत असतात. या ठिकाणी साचणाऱ्या गढूळ पाण्यामुळे डासांचे प्रमाण वाढून डेंग्यू, मलेरिया, कावीळ यांसारखे साथीचे आजार पसरण्याचा धोका सुद्धा होता. या रस्त्याच्या दुरुस्तीबाबत संबंधित प्रशासनाला वारंवार सांगून देखील याकडे जाणून बुजून दुर्लक्ष केलं जात होतं. त्यामुळे या पाण्याची विल्हेवाट लावून रस्त्याची तात्काळ डागडुजी न केल्यास मनसे आंदोलन करणार असल्याचा इशारा मनसेचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांनी दिला होता. या इशाऱ्याची दखल घेऊन आंदोलनाआधीच संबंधित ठेकेदार आणि प्रशासनाने मुरुम टाकून रस्ता दुरुस्त केला. या रस्त्यावरील खड्डे भरले तसेच रोलरच्या सहाय्याने रस्त्याचे सपाटीकरण करण्यात आले. यावेळी मनसे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील, मनसे विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष सागर कट्टे, रणजित पडमलकर, राजेंद्र कट्टे, विजय पाटील, राजेंद्र पाटील आणि कार्यकर्ते भर पावसात थांबून होते. रस्त्याची दुरुस्ती केल्याबद्दल धैर्यशील पाटील यांनी संबंधित ठेकेदार कंपनीच्या कर्मचाऱ्यांचा सत्कार केला. या कामामुळे नागरिकांनी मनसेचे आभार मानले.
गेल्या 3 दिवसापूर्वी आम्ही हा वाघमोडे रोडला तळ्याचं स्वरूप निर्माण झालेलं होतं, त्या संबंधित आवाज उठवला होता. संबंधित यूट्यूब चॅनल आणि प्रेस मीडियाने हा विषय लावून धरला होता. आम्ही आंदोलनाचा इशारा दिला होता. आंदोलनाच्या इशाऱ्यानंतर आज संबंधित कंपनीने आणि प्रशासनाने याच्यामध्ये लक्ष घालून रोडचं काम चालू केलेलं आहे. त्याबद्दल त्यांचं सर्वांचं आम्ही अभिनंदन करत आहोत.
MAN CHOUFER NEWS प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, वावरहेरे. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.